माणूस या जगात जन्म घेतो, आयुष्य जगतो आणि मग एका क्षणी निघून जातो. आपल्याला वाटतं की मृत्यू अचानक येतो, पण खरं तर तो हळूहळू येतो आणि त्याची चाहूल आधी आत्म्याला लागते. मृत्यू म्हणजे केवळ शारीरिक देहाचं विसर्जन नसून आत्म्याच्या एका प्रवासाचा एक अध्याय पूर्ण होतो. आणि या अंतिम टप्प्याच्या आधी आत्मा सतत काही ना काही संकेत देत राहतो. शरीर कदाचित समजत नाही, पण आत्मा जाणतो वेळ जवळ आली आहे. कधी अचानक एक व्यक्ती शांत होतो. जो नेहमी गोंधळ करायचा, बोलायचा, रागावायचा, तो हळूहळू गप्प राहतो. त्याचे शब्द कमी होतात आणि नजरा खोलशा अंतर्मनात हरवून जातात. जणू त्याचा आतल्या आत स्वतःशीच संवाद सुरू असतो. हे आयुष्य खूप दिलं, आता मी चाललोय. कधी तो अचानक आपल्या घरची आठवण काढतो. खूप वर्षांपासून जो दूर राहिला होता, तो म्हणतो, घरी जायचंय. एकदा भेटून यायचंय सगळ्यांना. आपल्याला वाटतं हा केवळ भावनिक विचार आहे, पण आत्मा जाणतो आपली अखेरची ओढ या घरातच आहे. आपल्या लोकांत राहूनच हा देह सोडायचाय. एका रात्री तो झोपेत असतो आणि अचानक रडतो किंवा हसतो. हात हलवतो. डोळे उघडतो आणि म्हणतो, आई आली होती, खूप हसत होती, म्हणाली, ये माझ्याकडे. कोणी ऐकतं तर कोणी दुर्लक्ष करतं. पण त्या रात्री आत्मा पाहतो, ज्या आत्म्यांनी आधी आपल्याला सोडलं होतं, ते आता आपल्याला न्यायला आले आहेत. कधी तो जेवण थांबवतो. अन्न दिसतं, पण इच्छा होत नाही. पाण्याची तहान उरत नाही. शरीर थकतं, पण आत्मा अलिप्त होतो. जणू पृथ्वीशी त्याची नाळ कापली जाते. कोणाला वाटतं आजारी असेल, पण तो म्हणतो, बस झालं आता, खूप खाल्लं, खूप जगलो, आता फक्त शांतता हवी. शेवटच्या काही दिवसांत त्याच्या डोळ्यात एक वेगळं तेज दिसतं. काही वेळा त्या डोळ्यांत अश्रूही असतात, पण ते दुःखाचे नसतात. ते असतात समाधानाचे. जीवनाच्या अखेरच्या काही क्षणांत आत्मा स्वतःला निरोप देतो, मी माझं काम पूर्ण केलं, आता पुढे जायचं आहे. एक काळ असा येतो जेव्हा तो वारंवार आकाशाकडे पाहतो किंवा एकाच दिशेकडे पाहत बसतो. तिथं काही नसतं, पण त्याच्यासाठी तिथं काहीतरी असतं, एक दार, एक प्रकाश, एक बिंदू, जिथून पुढचा प्रवास सुरू व्हायचा आहे. हळूहळू शरीर थंड पडायला लागतं. हातपाय थकतात. नाडी मंदावते. आणि अचानक एक दिवस, एक संध्याकाळ, एक सकाळ तो शांतपणे झोपतो. त्याच्या चेहऱ्यावर एक अद्भुत शांतता असते, जणू तो झोपलाय, पण आता कधीच उठणार नाही.
त्या क्षणी आत्मा, जो आधी काही दिवसांपासून अंतरंगात संवाद साधत होता, तो बाहेर पडतो, अगदी हलक्या स्पर्शासारखा, जणू श्वास हवेत विरघळल्यासारखा. आणि एकदम तिथं उरतो फक्त देह. आत्मा पुढे निघतो. मृत्यू हे अंतिम बिंदू नाही, ती आत्म्याच्या प्रवासातील एक मधली पायरी आहे. जन्म, जीवन आणि मृत्यू हे सगळं आत्म्याचं शिक्षण आहे. आणि त्या अंतिम परीक्षेच्या आधी आत्मा आपल्याला सांगतो, मी तयार आहे. तो वेळ तुमच्या आयुष्यात येईल. तुमच्या जवळच्या व्यक्तींच्या आयुष्यात येईल. तेव्हा फक्त त्यांचं ऐका. त्यांच्यासोबत शांत बसा. त्यांच्या डोळ्यांत पहा. कारण त्या डोळ्यांतून आत्मा तुम्हाला निरोप देतो आहे. आणि त्याचा आवाज हलका असला तरी त्याचं अस्तित्व अमर असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.